के.एन.न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के.एन.न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथील आंतरराज्य कुस्ती मैदान महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे यांनी मारले. दुसरी कुस्ती अयोध्येच्या पागलबाबाने तर तिसरी कुस्ती प्रकाश इंगळगीने जिंकली. खडकलाट येथे उर्सानिमित्त आंतरराज्य कुस्त्यांच्या मैदानास प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद. खचाखच सुमारे 15,000 प्रेक्षकांनी भरलेले खडकलाट तालुका चिक्कोडी येथील आंतरराज्य सदाशिव अण्णा कुस्ती मैदानात ग्रामदैवत मर्दगैबी पीरदेवाच्या उर्सानिमित्त गुरुवार तारीख 20 रोजी आंतरराज्य निकाली जंगी कुस्त्यांच्या मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. या मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती गंगावेश तालीम कोल्हापूरचा महान भारत केसरी गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान माऊली जमदाडे व उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार पुणे यांच्यात लावण्यात आली होती. ही कुस्ती गुणांनुसार पैलवान माऊली जमदाडे याने जिंकून खडकलाटचे आंतरराज्य कुस्ती मैदान जिंकले. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत प्रारंभी पैलवान योगेश पवार हा आक्रमक खेळ करत होता. त्यानंतर मात्र पुढील 5-6 मिनिटे पैलवान माऊली जमदाडे आक्रमक पवित्रा घेऊनही योगेश पवार बचावात्मक खेळ करू लागला. परिणामी 15व्या मिनिटाला दोघांनाही पंचांनी खेळ करण्याची ताकीद दिली. तरीही कुस्ती संत गतीनेच होत राहिल्याने पंचांनी पुढील 5 मिनिटात गुणांवर निकाल देण्याचे जाहीर केले. यानंतर लागलेल्या कुस्तीत माऊली जमदाडेने योगेशचा कब्जा घेतल्यानंतर गुणांच्या आधारे पंचांनी जमदाडे याला विजयी जाहीर केले. दुसऱ्या क्रमांकाची हरियाणाचा पैलवान अमित कुमार व अयोध्येचा पागलबाबा यांच्यातील कुस्ती अयोध्येच्या पागलबाबाने जिंकली. 15 मिनिटे चाललेली ही कुस्ती प्रेक्षकांना आनंद देणारी ठरली. कुस्ती लागल्यापासूनच आक्रमक व एकमेकांवर तुटून पडणारे मल्ल व झटापटीची ही कुस्ती पागलबाबाने जिंकून मैदानातील प्रेक्षकांना बेहद खुश केले. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत प्रकाश इंगळगीने व्यंकोबा तालीम इचलकरंजीच्या रणजित राजमानेला निकाली डावावर चितपट केले. चौथ्या क्रमांकाची कुस्ती बागलकोटच्या सिद्धाप्पा शिरूरने कोल्हापूरच्या निरंजन घाटगेला चित्त केले. पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत खडकलाटच्या राष्ट्रीय पैलवान समर्थ थरकारने अवघ्या एका मिनिटात निकाली डावावर नागरमनोळीच्या प्रशांतला आसमानी दाखवून मैदान जिंकून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. पैलवान हर्षद दानोळी, पृथ्वीराज मगदूम इचलकरंजी, भालचंद्र वड्डर खडकलाट, महांतेश अवरगोळ, महांतेश हेगण्णा खडकलाट, सुचित तराळ खडकलाट, आदित्य वड्डर, कार्तिक गावडे, आकाश पोवार, सूरज हेगण्णा, पृथ्वीराज वड्डर, हर्षद वड्डर खडकलाट, महेश बसडोने वाळकी, विकास अंकलगी, संतोष चिंचणी, तन्मय गुरुलिंग यांनी कुस्तीत विजय मिळवला. तर हनुमंत घटप्रभा व लक्ष्मण जाधव व्यंकोबा तालीम, सचिन शिंदे हट्टी व प्रसाद सासने मानकापूर, केम्पन्ना तोरणहळ्ळी व निखिल पवार बुदिहाळ, अनिल शिरूर व आरिफ शेख इचलकरंजी, सचिन पुजारी शिरगाव व निखिल पवार बुदिहाळ, विराज कुंभार कागल व विनयक तांबेकर सोनगे, बसू धारवाड घोडगेरी व सुयश बुदिहाळ यांच्यातील कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. याशिवाय मुलींच्या कुस्तीत श्रेया घोडगेरीने सुधा हळी इंगळीवर तर लक्ष्मी घोडगेरीने सुरेखा यलट्टीवर व वेदिका कुंभारने योगितावर विजय मिळवला. विजयी पैलवानांना कुस्ती मैदान समितीच्या हस्ते चांदीची गदा, चषक व रोख बक्षिसे देण्यात आली. तत्पूर्वी कुस्ती मैदानाचे उद्घाटन खडकलाट येथील आडी अपन्नावर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी व कुस्ती समितीच्या हस्ते हनुमान प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तर बिरेश्वर सोसायटी एकसंबा संचालक काशीनाथ कमते, मल्लिकार्जुन कोरी, ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, विश्वनाथ कमते, निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक BK Patil, Khadaklat police उपनिरीक्षिका अनिता राठोड, किसन मुधाळे, मारुती धुमाळ, रितेश चिंचणे, कोल्हापूर महापौर केसरी पैलवान अमृता भोसले, गंगाराम पुजारी, सैनिक संदेश माळी व कुस्ती समितीच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. या मैदानास पंच म्हणून आंतरराज्य पंच अमृता भोसले, बसू घोडगेरी, विलास पाटील सांगाव, शिवाजी बुदिहाळ, दगडू चिंचणे, लक्ष्मण निंबाळकर, बाबासो कागे नेज, सागर सादळे, रंगराव कराळे कुरुंदवाड, किसन मुधाळे हुपरी, मुरलीधर कुलकर्णी, मनोहर यादव यांनी काम पाहिले. सुकुमार माळी इचलकरंजी व राजू सुलतानपूर यांच्या समालोचनाने तर हनुमंत घुले व सहकारी सांगाव यांच्या हलगी वादनाने मैदानाची रंगत वाढविली. जय हनुमान कुस्ती अभिवृद्धी संघाच्या सर्व सदस्यांनी मैदानाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
एक नंबरचा पैलवान माऊली जमदाडे. माऊली एक नंबर पैलवान माऊली जमदाडे. ताबडतोब बघायचं आपण. फक्त एकच कुस्ती झालेली आहे.
मैदान रिकामं राखू नये कृपया. ही कुस्ती झाल्या झाल्या एक नंबरची कुस्ती अजून नाही आहे.
माऊली.
नरड्याला आवडायचं नाही, नरड्याला आवडायचं नाही.
माऊली चला.
मुलासाहेब आत यायचं आहे. प्रेक्षकों को नहीं करने का नहीं.
किसन मुदाळे, बालाजी जवळ.
मला मगाशी सांगायचं होतं, खडकलाटचे एक पैलवान नरसिंह.
आणि मी कुस्ती निवेदक सुकुमार माळी चौकंगी, आमच्या निवेदनातलं काय तर घ्या आणि आपल्या बी घरात एखादं तयार करा. मनानं आणि मनगटानं मजबूत पाहिजे. केवळ मनानं असलं तर ते शरीर निरोगी होत आहे आणि केवळ काय पाडला यापेक्षा लढला त्याचा अधिक महत्वाचा. पैलवान आकाश तयार होत नाही, त्या आकाशातनं पडत नाही. त्याही गेले जिद्द एकेरी पाट कुणाचा आणि ताबा गेला. माऊलीने ताबा घेतला. योगेश पवार कुस्तीमध्ये
विरुद्ध योगेश.
वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो चलता ही रहता है. समय बहुत बलवान होता है. गेल्या अनेक वर्षात भारतात अनेक खेळ जन्माला आले आणि गेले, तरी पण ज्या खेळाला काही हजारो वर्षाचा पौराणिक झाला असा कुस्ती हा भारतातील एकमेव खेळ आहे. त्या की तो खेळ पार होना चाहिए. चलिए पहलवान.
मागे सरलेला आहे.
धरवर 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 माझं जोर हल्ले होऊ द्या की जोरात. प्रेक्षकांच्या डोळ्यातल्या पारणं फुटलं पाहिजे.
असल्या कारणानं जेवण आला होता. 5 मिनिटाचा वेळ सुरू झालेली आहे.
कुस्ती करा. माऊली विरुद्ध योगेश. दोन हल्ले जोरात करा.
या ते पैलवान आहेत, तेच पैलवान दोन्ही पैलवानांना करून गेलाय आणि आता 3 मिनिटं झाली की त्याला पॉईंटवर लावण्यात येईल.
या कुस्त्या त्रास होया संजय साहेब, खास नियमानुसार कुस्तीला सुरुवात झालेली आहे. समोरून छातीचा बोजा टाकला तो उंचापुरात तगडा 6.5 फूट उंची असणारा दैवी देणगी लाभलेला माऊली जमदाडे आणि खालून दोन्ही टाकायचा प्रयत्न करतोय आणि ताबा घ्यायचा आटोकाट प्रयत्न
एक मिनिट.
आणि शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल मी कुस्ती न्यूज शिवकुमार माळे इचलकरंजी आणि माझे सहकारी मित्र राजू जलालपूर आपल्या सर्वांचा आभार आहे, धन्यवाद आहे. आमच्या सर्व जमलेल्या
या ठिकाणी समालोचक म्हणून एक
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती, वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.